अनगर अप्पर तहसील कार्यालय हा मुद्दा गेल्या दीड महिन्यापासून चर्चेत राहिला असून मोहोळ ते मुंबई ट्रॅक्टर, बैलगाडी, रिक्षा हा मोर्चा प्रथम नगराध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात ये- आला आहे.
समोर समोर.
नमस्कार, लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये प्रेक्षकांनो आपलं सहर्ष स्वागत आहे. अप्पर तहसील कार्यालयाचा मुद्दा गेल्या दीड महिन्यापासून हा चर्चेत राहिलेला असून प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर यांनी मोहोळ ते मुंबई बैलगाडी ट्रॅक्टर मोर्चा आयोजित केलेला आहे. तरी आपण त्यांच्या भावना काय आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या. बऱ्याच दिवसापासून चर्चेत राहिलेला अप्पर तहसील कार्यालय मुद्दा हा वारंवार गाजत चाललेला आहे. त्या संदर्भात तुम्ही बैलगाडी मोर्चा मो- मोहोळ ते मुंबई काढण्यात येणार आहे, त्या संदर्भात तुमची भूमिका काय?
भूमिका तर आम्ही पहिले स्पष्ट केलेली आहे की मोहोळ तर आम्ही पहिले स्पष्ट केलेले आहे की मोहोळ तालुक्यामध्ये मोहोळ शहर हे तालुक्याचं मध्यवर्ती ठिकाण असताना अनगर हे तालुक्याचं मध्यवर्ती ठिकाण आहे, अशा प्रकारचा चुकीचा प्रस्ताव मोहोळ तहसील असेल, उपजिल्हाधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील, या सर्व अधिकाऱ्यांनी राज्य सरकारला चुकीचा प्रस्ताव पाठवला आणि त्या चुकीच्या प्रस्तावावर अंमलबजावणी केली गेली आणि त्याची ऑर्डर काढण्यात आली. हे चुकीचं आहे. आमचं सरकारला म्हणणं आहे की आपण या ठिकाणी फेर सर्वे केला पाहिजे. अनगर जर मध्यवर्ती गाव असेल तर त्या ठिकाणी आम्ही समजून घेऊ, पण अनगर गाव एका कोपऱ्यात असताना मोहोळ शहर हे सगळ्याला दळणवळणानं सोयीचं असताना या मोहोळ शहरातल्या अप्पर तहसील कार्यालयाची विभागणी केली गेली, त्यातली त्रेचाळीस गावं अनगरला जोडली गेली आणि या मोहोळ शहरामधला व्यापारी चहाचा टपरीवाला असेल, रिक्षावाला असेल, किराणा दुकानदार असेल, कापड दुकानदार असेल, झेरॉक्सवाला असेल, असे वेगवेगळे छोटे उद्योग याच्यावर परिणाम होणार आहे. म्हणून अप्पर तहसील कार्यालय हे मोहोळ शहरामध्येच असलं पाहिजे आणि चुकीच्या पद्धतीनं अनगरला नेलेलं अप्पर तहसील कार्यालय याला स्थगिती मिळाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आमची आहे. गेल्या दीड महिन्यापासून या ठिकाणी उपोषण असेल, धरणे आंदोलन असेल, मशाल मोर्चा असेल, या पद्धतीनं विरोध केलेला असताना देखील प्रशासनाला या ठिकाणी जाग आलेली नाही आणि प्रशासनाने दखल घ्यावी म्हणून गवत्या मारुती चौक ते नगर परिषद मोहोळ ते मुंबई बैलगाड्या असतील, ट्रॅक्टर असतील, रिक्षा असतील, फोर व्हीलर गाड्या असतील, हा निषेध करण्यासाठी हा लॉंग मार्च खऱ्या अर्थानं मुंबईच्या दिशेनं आता निघत आहे.
अप्पर तहसील कार्यालय.
बऱ्याच दिवसापासून चर्चेत राहिलेला विषय आहे आणि विद्यमान आमदार यशवंत माने यांनी त्या त्या ठिकाणी भेट दिली.
विद्यमान आमदारांनी खऱ्या अर्थानं या देशामध्ये लोकशाही असताना विरोधकाच्या आंदोलनाला पंतप्रधानांनी आजपतोर भेट दिलेली आहे. पंडितलाल पंडित जवाहरलाल नेहरू असतील किंवा आज पतोरचे नरेंद्र मोदी असतील, यांनी देखील विरोधकांच्या आंदोलनाला या ठिकाणी समजून घेतलेला आहे. तीन काळे कायदे केलेले होते, आंदोलनात त्यांनी त्या ठिकाणी दखल घेऊन मागं घेतलेले आहे. या महाराष्ट्राचं सांगायचं झालं तर या महाराष्ट्रामध्ये देखील लोकशाहीमध्ये विरोधकांचं ऐकून घेण्याची भूमिका असती. त्याच पद्धतीने इथल्या विद्यमान आमदारांनी विरोधकांचं ऐकून घ्यायला पाहिजे होतं. अनेक वेळा उपोषण चालू असताना, आंदोलन चालू असताना या ठिकाणी भेट दिल द्यायला पाहिजे होती, ऐकून घ्यायला पाहिजे होतं. काहीही झालं तर लोकशाहीमध्ये विरोधकाला देखील महत्त्व द्यायचं असतं, पण विद्यमान आमदारांनी याला पाठ दाखवली, हे खऱ्या अर्थानं मोहोळ तालुक्याचं दुर्दैव आहे.